साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल, मूळव्याध, भगंदर, फिशरवर आयुर्वेदिक औषधोपचार, क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सीलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार. डे केअर सेंटर, ॲडमिट राहण्याची गरज नाही, मेडिक्लेमची व्यवस्था. स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोग तज्ज्ञ. ठिकाण धारणगाव रोड, कोपरगाव. संपर्क डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर काजल गलांडे.
दिलं जायचं. आता ते ह्या राष्ट्रवादी, तुमच्या राष्ट्रवादीचं तिकीट हे कोणाला असणार? मग महाविकास आघाडीचं गणित कसं होणार?
इथले उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेसचेच होते, त्यामुळे इथली जागा बहुतेक आम्हाला मिळणार आहे. पण महाविकास आघाडीचा अंतिम निर्णय होईल त्यावेळी हे घोषित होईल.
शिवसेनेचे उमेदवार सांगताय, शिवसेनेचे जे कुणाल दराडे आहेत ते
साहेब, आज राऊत साहेब.
बहुतेक तशीच होईल.
आणि साहेब, आमचं लक्ष शरद पवार गट, उद्धव ठाकरे आणि काँग्रेसला रोखायचं आहे, त्यामुळे 42 जागांवर अडकू नका, 45 जागा जिंकायच्या आहे.
जागा तर 17 झाल्या, 45 कुठल्या काढल्या? लोकसभेच्या 17 जागा त्यांच्या आल्या आणि महाराष्ट्रामध्ये शरद पवार साहेब, उद्धव ठाकरे हे मेजर फोर्सेस आहेत आणि त्यांना अटकाव करा याचा अर्थ आपण आता कमी पडतोय, बरीचशी पिछेहाट झालेली आहे, हे त्यातनं इनडायरेक्टली मेसेज आहे.
काय सांगाल?
असं आहे की तुम्ही तुमच्या प्रश्नातच उत्तर आहे. त्याने बुरखा घातलेला होता आणि तो बंदूक कशी हिसकावू शकतो? तर ठीक आहे, आता त्यांनी काय केलं त्याचं कृत्य जे आहे ते समर्थनीय नाही आहे. आमचा मुद्दा एवढाच आहे की जी शिक्षण संस्था आहे त्याचे चालक फरार आहेत, पोलीस स्टेशनमध्ये FIR लवकर दाखल करून घेतला नाही, या दोन गोष्टी या धसाला लागल्या पाहिजेत. आणि त्याचा मृत्यू झाला म्हणजे आता बाकी सगळं केस संपली असं सरकारने करू नये आणि ती चौकशी करावी. सरकारला खरं म्हणजे मी कसाबचं उदाहरण सांगितलं की एखाद्या गुन्हेगाराला फाशी द्यावी हे समाजाचं मत असतं, जसं कसाबच्या वेळी होतं, तेच मत आमचं आजही आहे की अशा घाणेरड्या कृत्य करणाऱ्यांना फाशी झाली पाहिजे. परंतु ते करत असताना त्यामध्ये त्याला सहभाग होणारे, त्याला मदत करणारे, त्याच्या गुन्ह्यात सहभागी असणारे, या सगळ्यांचीच नावं बाहेर आली पाहिजेत ना.
साहेब, तुम्हाला असं हे गणित कसं होणार आता?
काय मला माहीत नाही आता कोण कोण तयारी करते, कुठं कुठं कोणाकोणाला इच्छा आहे उभा आहे हेही मला जास्त माहीत नाही, त्यामुळे बघू पुढं काय होतं.
साहेब, आज संजय राऊत मनमाडला होते, त्यांनी नांदगाव आणि मालेगावचे उमेदवार जाहीर केले. अद्यापही महाविकास आघाडीमध्ये
करायचे नाहीत असं आमचं सगळ्यांचं ठरलेलं होतं आणि त्यानंतर त्यांनी जाहीर केलं असेल तर मग माहीत नाही मला, पण महाविकास आघाडीचा पूर्ण निर्णय झाल्यानंतर जागा वाटप, मतदारसंघांचं वाटप जाहीर होईल, त्यानंतर उमेदवार जाहीर करावेत असं आमचं ठरलेलं होतं.
ओबीसी वादावरून पडदा हटवण्यासाठी किंवा हे मीडियामध्ये जे मराठा आरक्षण, ओबीसी आरक्षण हा मुद्दा दाखवत होते रोज, कुठेतरी हा मुद्दा हटवण्यासाठी अक्षय शिंदेचा एन्काउंटर केला गेला.
काय आता मी त्याच्यावर काही बोललो की उद्या दिवसभर तेच चालू राहील, त्यामुळं आता त्यांना खाद्य देण्याची काही माझी इच्छा नाही आहे. पण एक खरं आहे की अनेक गोष्टीला सरकार घाबरायला लागलेलं आहे, त्यामुळं वेगळे उपाय हुडकण्याचा प्रयत्न सरकारमध्ये बसलेल्या लोकांचा आहे. त्यांना आपला पराभव अटळ दिसतोय आणि त्यामुळं असे उद्योग काही गोष्टी ते करत असावेत असा माझा अंदाज आहे.
साहेब, आपल्या
सर, आज
आम्ही सरकार विरोधी पक्षात आहे, सत्तेत येईल त्यावेळी बघू, पण सत्तेत जे आहेत त्यांच्याकडूनच जरांगेंच्या त्यांच्या चर्चा झाल्या आहेत, त्यांच्या मोठ्या अपेक्षा आहेत, ते सत्तारूढ पक्षाने निर्णय घ्यावा, आम्ही त्याला पाठिंबा द्यायला तयार आहे.
ज्यावेळेस आपलं सरकार येईल त्यावेळेस अद्याप 8 दिवस झाले साहेब, अजून त्यांना भेटायला कोणी गेलेलं नाही सरकारचं प्रतिनिधी.
आम्ही सत्तारूढ पक्षाने निर्णय घेतला तर आम्ही कुठलाही ओबीसींचा असो, मराठा समाजाचा आरक्षणाचा असो, सरकारने या दोन्ही घटकांशी बोलणं केलं, सरकारने निर्णय घ्यावा, आम्ही त्याला पाठिंबा देऊ.
सर आज.